Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, बघता बघता मार्गशीर्ष महिना पण संपलेला आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. आज उद्यापन देखील करायचं आहे, पण आज अमावस्या आल्यामुळे घरामध्ये जे उपाय अमावस्येला मी करत असते ते देखील करायचे होते. तर आज दिवसाची सुरुवात जी आहे ती खूप लवकर केलेली आहे, कारण थोडंसं लवकर उठून मग जाळी जळमटं वगैरे काढायचे होते, त्यामुळे 15 मिनटं आधी उठले होते, तरी देखील उशीर झालेलाच आहे. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच, कारण आजचा दिवस पूर्ण धावपळीचा होता. उद्यापन देखील करायचं होतं, त्याचबरोबर हे अमावस्येचे जे उपाय आपण करतो ते देखील करायचे होते, त्यामुळे जास्तच हेक्टिक माझं शेड्यूल आजचं झालेलं होतं. तर बघा, इतर वेळेस आपण झाडू मारताना काय करतो की आपल्या घराच्या हॉलपासून सुरुवात करतो आणि किचनपर्यंत झाडू मारत आणतो. किचनच्या बाल्कनीमध्ये मग तो सगळा कचरा आपण ठेवत असतो. पण कालच्याच व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं की अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मग किचनपासून सुरुवात करायची आहे, झाडू मारत मारत तुम्हाला तुमच्या मेन डोअरपर्यंत यायचं आहे आणि तिथे जो कचरा तुम्हाला जमा करायचा आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर टाकायचा आहे. मग तुम्ही डस्टबिन आधीच ठेवली तरीही चालेल, पण तो कचरा तुम्हाला घरामध्ये ठेवायचा नाही, कारण अमावस्येमध्ये आपण सगळी घरामध्ये असलेली दरिद्रता घालवत असतो. तर बघा, आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार सकाळी उघडल्यानंतर जो उपाय मी करते त्यामध्ये रात्री एक कलश स्वयंपाकघरामध्ये भरून ठेवलेला असतो, ते पाणी आणते आणि उंबरठ्याबाहेर येऊन अशा प्रकारे दोन कोपऱ्यामध्ये हे पाणी टाकत असते. या साध्या उपायामुळे सुद्धा तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष जो आहे तो नष्ट होत असतो. तर पहा, गुरुवारच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वार तर मी नेहमी पुसतेच, पण अमावस्येच्या दिवशी काय करते की थोडंसं खडे मीठ आहे, हळद आहे, गोमूत्र मिक्स केलेलं जे पाणी अंगणासाठी तयार केलेलं असतं त्यामध्येच हा कपडा बुडवते आणि याने मुख्य प्रवेशद्वार मी स्वच्छ करते, जेणेकरून जी ही नकारात्मकता या दारावरती साचलेली असते ती संपूर्णपणे नष्ट होते. अमावस्येच्या दिवशी हे उपाय तुम्ही आवर्जून करत जा. इतर दिवशी मी समजू शकते की प्रत्येकालाच हे उपाय नेहमी करणं शक्य होत नाही, पण अमावस्या ही तिथी अशी आहे ज्या दिवशी तुम्ही हे उपाय केलेत तर तुमच्या घरामध्ये निश्चितपणे तुम्हाला फरक जाणवतो. एवढे हे प्रभावी उपाय असतात, म्हणून तुम्ही हे नक्की करत जा.
तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे आजचा दिवस माझा खूप धावपळीचा होता. कामही तशीच वाढलेली होती. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारचं उद्यापन करायचं होतं आणि हे अमावस्येचे उपाय. आता उपाय करत असताना काही जास्तीची कामं वाढून बसतात, जसं की वरची जाळी जळमटं काढल्यानंतर ती सोफ्यावरती पडतात. मग हे सोफा कवर अमावस्येला शनिवारी मी धुवायला टाकत असते. त्याचबरोबर ज्या बेडरूममधील बेडशीट्स असतात त्या देखील शनिवारी किंवा अमावस्या असेल त्या दिवशी मी आवर्जून धुवायला टाकत असते. तर बघा, इतर गुरुवारी म्हणजे आत्तापर्यंत 4 गुरुवार झालेले आहेत, ते चारही गुरुवार मी घरामध्ये फारशी साफसफाई केलेली नाही, पण या शेवटच्या गुरुवारी अमावस्या आल्याने हे सगळे कामं मी केलेले आहेत आणि जे मी तुमच्यासोबत शेअर करते ते मी सुद्धा फॉलो करत असते. गुरुवारी मी फारशी साफसफाई करत नाही, गुरुवारी मी जास्तीचे कपडे देखील धुवायला टाकत नाही, त्यासोबतच मी केससुद्धा धुत नाही. पण आज अमावस्या आल्याने थोडंसं कच्चं दूध डोक्याला लावलं आणि केस धुतलेले आहेत. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार आलेले आहेत आणि 5व्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. या आधीचे 4 गुरुवार जे गेले त्यावेळेस मला फारसं काम नव्हतं. जे गुरुवारी मी रुटीनचं काम करते ते तर असतंच, पण त्या व्यतिरिक्त फक्त पूजा मांडणी होती. आता रुटीनच्या कामामध्ये उंबरठ्याचं पूजन असतं, देवपूजा असते, तुळशीचं पूजन असतं आणि त्यानंतर मग मी लगेचच या मार्गशीर्ष महिन्यातील व्रताच्या पूजेची मांडणी करायची. पण आज म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये अमावस्या आल्याने आजच्या गुरुवारी या कामांव्यतिरिक्त जास्तीची कामं होती, म्हणून मला पूजा मांडणीला सुद्धा वेळ लागला. तर रोजची रुटीनचे व्लॉग तर मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, पण ज्या दिवशी धावपळ असते त्या दिवशी तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर करणं आणि सगळं कामही करणं ही म्हणजे कसरतच असते. तर बघा, रांगोळी काढत असताना क्लिप शूट करायचं राहून गेलं, पण आजची काढलेली रांगोळी तुम्ही बघू शकताय. तुम्ही एक नोटीस केलं असेल की मी गुरुवारी ज्यावेळेस रांगोळी काढते त्यावेळेस मी कमळ जे आहे ते आवर्जून काढत असते. कमळ हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपण देवघरामध्ये सुद्धा श्रीयंत्र ठेवतो, त्याभोवती कमळगट्ट्याची माळही गुंडाळून ठेवतो. तर बघा, मागच्या गुरुवारच्या रुटीनमध्ये म्हणजेच मार्गशीर्ष चौथ्या गुरुवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, ज्यामध्ये मी मखाण्याच्या खीरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती. मखाना म्हणजे कमळाच्या बियापासून बनलेलं एक ड्रायफ्रूट आहे, त्याची खीरसुद्धा देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. एवढं प्रिय असलेलं कमळ जे आहे ते रांगोळीमध्ये तुम्ही काढायलाच पाहिजे. तुमच्या घराच्या बाहेर जेव्हा तुम्ही रांगोळी काढाल मग त्यामध्ये गोपद्म काढतो आपण, लक्ष्मीची पावलं काढतो, स्वस्तिक काढतो, त्यासोबत कमळ देखील तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आवर्जून काढल्याच गेलं पाहिजे. तर बघा, नेहमीच्या रुटीनप्रमाणे मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक काढलेलं आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीने स्वस्तिक काढावं, इतर दिवशी तुम्ही हळद कुंकू अष्टगंध मिश्रित कुंकू काढावं, कारण गुरुवारच्या दिवशी हळदीला जास्त महत्त्व आहे. हळदीचे उपाय केल्यामुळे आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होत असतो. तर बघा, जरी गुरुवारी आपण मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत करत असलो तरी आपल्या गुरूंना विसरायचं नाही.
आणि यासोबतच आपल्या देवघराची साफसफाई देखील अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायची आहे. देवघरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे घालवायची. तसं तर आपण देवघर हे रोजच स्वच्छ करत असतो, पण थोडीशी डीप क्लिनिंग करायची, ज्यामध्ये मी आधी शेअर केल्याप्रमाणे हळद, गोमूत्र मिश्रित पाण्याने तुमचं देवघर संपूर्णपणे पुसून घ्यायचं. आज गुरुवार असल्याने आपला गुरुग्रह स्ट्रॉंग व्हावा यासाठी आपल्या गुरूंची सेवा करायची. तर माझ्या गुरुच्या सेवेमध्ये दर गुरुवारी मी माझ्या गुरूंच्या मूर्तीवरती अभिषेक करत असतो. आपले गुरु म्हणजे स्वामी समर्थ महाराज. तर बघा, केंद्रात सांगितल्याप्रमाणे गुरुवारच्या दिवशी मी अभिषेक करते. तसं हा अभिषेक तुम्ही रोजही करू शकता, पण एवढ्या धावपळीच्या युगामध्ये रोज अभिषेक करणं शक्य नाही. पण गुरुवारी मी वेळात वेळ काढून महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करत असते. आर्थिक स्थैर्य घरामध्ये नांदण्यासाठी महाराजांच्या मूर्तीवरती तुम्हाला अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे. तर नित्यसेवा स्तोत्रमंत्र ही पोथी तुमच्याकडे असेल तर त्यामधील काही स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं. सुरुवात जी आहे ती स्वामी स्तवनाने करायची आणि त्यानंतर तुम्हाला पुरुष सूक्त आणि श्री सूक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. वरती गळती लावून देते, जेणेकरून माझं पठणही होत राहील आणि महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक देखील होत राहील. बऱ्याचदा मी काय करते, हे पिण्याचं पाणी वापरते आणि अभिषेक केल्यानंतर ते पाणी जे आहे ते माठामध्ये टाकत असते. तर पहा, आता गुरूंची सेवा झाल्यानंतर मग मी मार्गशीर्ष महिन्यातील व्रताच्या मांडणीला सुरुवात केलेली आहे आणि इथे मी घेतलेली आहे नित्याची साडी. तर यावेळेस थोडंसं वेगळ्या पद्धतीने ट्राय करूयात असं म्हटलं, कारण ही रेडीमेड साडी माझ्याकडे होती आणि मागच्या 2 गुरुवारी तुम्ही बघितलं की मी जो नवीन साचा विकत घेतलेला आहे तो वापरूनच मी पूजेची मांडणी केली, त्यामुळे माझं काम खूप सोपं झालं होतं. पण यावेळेस थोडं वेगळ्या पद्धतीने पूजा मांडणी करावी माझी इच्छा झाली. तर बघा, ती साडी नेसवायची होती आणि त्यासाठी कलशाची उंची मला वाढवावी लागेल म्हणून मी इथे 2 कलश वापरलेले आहेत. दोन्हीही कलश पाण्याने भरून घेतले आणि वरच्या कलशामध्ये मग सगळं जे साहित्य आपण लक्ष्मीपूजनासाठी वापरतो, ज्यामध्ये सुपारी, नाणं, हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण केलेलं आहे. खाली मी अक्षदा यावेळेस टाकलेल्या आहेत, कारण यामुळे कलश हलणार नाही. तर बघा, या कलशाच्या जागी मी जर मोठा थोडासा हंडा घेतला असता तर अजून छान प्रकारे मला मांडणी करता आली असती, पण ते हंडे देखील वर ठेवलेले होते आणि ती काढण्याची माझी काही हिंमत झाली नाही, कारण घरात एवढं माझं काम वाढलेलं होतं आज, त्यामुळे मला ऑलरेडी उशीर झाला होता आणि ही पूजा मांडणी मला दुपारी 12च्या आत करायची होती, म्हणून मी लगेचच पूजा मांडणीला सुरुवात केली. तर बघा, कलशावरती स्वस्तिकाशिवाय तर आपल्याला महालक्ष्मीच्या पूजेची मांडणी करता येणार नाही. समई वगैरे प्रज्वलित केलेली आहे. तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही अग्नी प्रज्वलित केला नाही का, पण थोडीशी साईडला ठेवली, जेव्हा मांडणी होईल तेव्हा मी समई तिथे ठेवेलच, तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर बघा, ही आहे नित्याची साडी, रेडीमेड स्टिच केलेलीच आहे, याला नाडा देखील आहे. त्यामुळे आता वरून जसं आपण ड्रेस घालतो तसंच कलशावरती मला ही साडी घालायची होती. या साडीचं कलर कॉम्बिनेशनही खूप सुंदर आहे, निऱ्या खालून स्टिच केलेल्या आहेत, त्यामुळे कुठेही काही हलण्याचा प्रश्न नव्हता, फक्त नेसवण्याचा प्रश्न होता, कारण ड्रेससारखं आपल्याला वरून घालायचं होतं. कलश मी ऑलरेडी ठेवलेले होते, पण या कलशाच्या जागी मोठे हंडे मी वापरले असते ना, तर एखादी काठी किंवा काडी मला लावता आली असती आणि अजून छान प्रकारे ही साडी नेसवता आली असती. पण हरकत नाही, या साडीमध्ये म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा देवीचं रूप खूप खुलून दिसत होतं, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच.
यावर्षी नाही पॉसिबल झालं, पण पुढच्या वर्षीच्या येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या गुरुवारी मी नक्कीच ट्राय करून बघेल. तर बघा, माझ्याकडे हा चांदीचा मुखवटा आहे आणि बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई तो पांढरा का दिसतो? तर बघा, त्यावरती पॉलिश दिलेला आहे. चांदीचा मुखवटा आहे, पण चांदीचा मुखवटा जर तुम्ही फक्त प्लेन ठेवला म्हणजे चांदीच्या कलरमध्येच ठेवला तर एवढं उठून दिसत नाही चेहरा, म्हणून त्याला वरून थोडंसं पॉलिश दिलेलं आहे, म्हणून तो तुम्हाला पांढरा दिसतो. तर बघा, आज सहजच माझ्या मनात आलं हळदीचं उंबरठ्यावरती लेपन ज्यावेळेस मी करत होते, त्याचबरोबर हळदीने मी दारावरती स्वस्तिक काढत होते, त्यावेळेस असं वाटलं की आपल्याकडे जो महालक्ष्मीचा मुखवटा आहे त्याला देखील आपण आज हळदीने मळवट भरूयात. तर मी असं ट्राय केलं, पण तो माझा प्रयोग एकदम सक्सेसफुल झाला. खूप सुंदर असं महालक्ष्मीचं रूप माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं आणि मला माझ्यावरच विश्वास बसेना, मला भारावून आलं होतं खूप, इतकं सुंदर असं महालक्ष्मीचं रूप बघून. आणि खरोखर आज माझ्या घरामध्ये महालक्ष्मी अवतरल्याचा भास होत होता. दिवसभर मला इतकं प्रसन्न वाटत होतं आणि उद्यापनासाठी मी ज्या सवाष्ण स्त्रिया बोलवल्या होत्या त्यांनीसुद्धा महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर खूपच स्तुती केली महालक्ष्मीची आणि शेवटी रात्री मी महालक्ष्मीची नजरसुद्धा काढली. एवढी सुंदर महालक्ष्मी माझी दिसत होती. तर झालेलं आहे मळवट वगैरे भरून आणि त्यानंतर आता जी साडी मी नेसवलेली आहे तिथे कलशामध्ये मी 5 प्रकारच्या झाडाच्या फांद्या किंवा डहाळ्या तुम्ही म्हणू शकता तर टाकलेल्या आहेत. माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही 5 प्रकारच्या फांद्या किंवा पानं तरी वापरत जा आणि त्यावरती मी हा मुखवटा ठेवलेला आहे. यावेळेस थोडं मुखवट्याला मी अजून क्रिएटिव्ह करण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडे जे कानातले होते ते घातले. एक एक गोष्ट मी ॲड करत गेले आणि तसं तसं महालक्ष्मीचं रूप जे आहे ते खूपच खुलत गेलं. आधी माझ्या लक्षात नाही आलं, नाही तर मुखवटा लावण्याआधीच मी हे कानातले घातले असते, पण वेळेवर मला सुचलं आणि मग मी कानातले देखील घातले. आणि ही नथ मला ते नवीन जो साचा मी विकत घेतलेला आहे त्या मुखवट्यासोबत आली होती. त्या मुखवट्यामध्ये ती नथ जात नव्हती, मी खूप ट्राय केलं होतं, पण या मुखवट्याला छिद्र दिलेलं आहे नाकाला, त्यामुळे मग सहज ती नथ जी आहे ती नाकामध्ये गेली. आणि सगळं काही तयार केल्यानंतर मग महालक्ष्मीचा जो पदर आहे तो देखील मी इथे स्टिच केलेला आहे. रेडीमेड साडी होती त्यामुळे फारशी मेहनत नाही घ्यावी लागली, पण थोडीशी कसरतच होती, कारण एकावर एक 2 कलश ठेवले होते आणि ते कलश देखील छोट्याच आकारामध्ये होते. असं वाटत होतं की ते हलले तर खाली पडतील का, आणि आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये थोडं जरी आपल्याकडून चुकलं तर आपल्या मनामध्ये लगेचच शंका येतात, पण कुठलीही मनात शंका न ठेवता यावेळेस मी महालक्ष्मीला बिनधास्तपणे सजवलं आणि असं दोनच कलशावरती महालक्ष्मी उभी होती, पण खूप सुंदर असं महालक्ष्मीचं रूप जे आहे ते खुलून आलं होतं.
तर बघा आता संध्याकाळची वेळ होती, स्वयंपाकाला मी सुरुवात केली. मागच्या 2-3 वेळेस मी खीरच बनवली होती, यावेळेस मी बासुंदी बनवलेली आहे. आणि हा जो रेडीमेड मसाला आहे एव्हरेस्टचा, तो बासुंदी बनवत असताना मी यामध्ये घालत असते. यामध्ये सगळेच इन्ग्रेडियंट असतात, त्यामुळे आपल्याला फारसं काही घरातलं सामान वापरण्याची गरज पडत नाही. आणि हेच मी मसाला दूध म्हणून सुद्धा उद्यापनाला आलेल्या बायकांना दिलेला आहे. तर स्वयंपाक सगळा तयार आहे. बटाट्याची भाजी केलेली आहे, इथे गाजराची कोशिंबीर केलेली आहे, वरण भाताचं कुकर लावलं, थोडेसे भजे तळले. तर बघा माझ्याकडे हे एक चांदीचं ताट आहे, केळीचं पान. मागच्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील ही माझी खरेदी आहे. देवीसाठी मी खरेदी केली होती आणि यामध्येच मी देवीला म्हणजे महालक्ष्मीला naivedya अर्पण करत असते. आज गुरुवार पण होता, महाराजांसाठीचं ताट पण मी तयार केलेलं आहे. महाराजांचं हे ताट जे आहे एकतर मी माझ्या मिस्टरांना देते किंवा माझ्या मुलाला देत असते. आणि स्वामींना ज्यावेळेस मी naivedya अर्पण करते त्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवत असते. बघा पोळीवरती भातावरती जेवढे पदार्थ तुम्ही सर्व केलेले आहेत तेवढ्या पदार्थावरती तुळशीपत्र ठेवायचं. तुळशीपत्राशिवाय महाराज naivedya ग्रहण करत नाहीत. आणि त्यानंतर इथे महालक्ष्मीला सुद्धा मी naivedya अर्पण केलेला आहे. सकाळी ही पूजा मांडणी मी केली होती आणि सायंकाळची वेळ झालेली आहे. अमावस्या संपण्याच्या आधीच मी naivedya अर्पण केला. माझ्या एका मैत्रिणीची कमेंट होती की ताई मी उशिरा रात्री 8 वाजता naivedya अर्पण केला. हरकत नाही, नियमांपेक्षा सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही महालक्ष्मीची सेवा केली हेच महत्त्वाचं आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन सुद्धा मी आज केलेलं आहे. ज्यांचं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन आज होऊ शकलेलं नाही त्यांनी पौष महिन्यात येणाऱ्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालेल. आणि ज्यांचं चौथ्या गुरुवारी झालेलं आहे त्यांनी कालचा उपवास केलेला असेलच.
तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी 5 सवाष्ण स्त्रिया घरी बोलवल्या होत्या. यथाशक्ती तुम्ही बोलू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवारी तर प्रत्येकाच्या घरी उद्यापनाची घाई असते, त्यामुळे तुम्हाला सवाष्ण स्त्रिया भेटतीलच असं नाही, त्यामुळे यथाशक्ती तुम्ही मानसन्मान करू शकता. बघा, पोथीत दिलेलं आहे विषम संख्येमध्ये तुम्हाला घरी सवाष्ण स्त्रिया किंवा कुमारिका मुली बोलून त्यांचा मानसन्मान करायचा असतो. मग तुम्हाला एक जरी सुवाष्ण स्त्री मिळाली किंवा एक कुमारिका मिळाली तरी देखील तुम्ही उद्यापन करू शकता, पण उद्यापनाशिवाय कोणतीही सेवा तुमची पूर्ण होत नाही. आणि यासोबतच तुमचे महाराजांचे म्हणजे स्वामींचे 11 गुरुवारचं व्रत सुरू असेल त्याचं उद्यापन मात्र अमावस्या असेल, गुरुपुष्यामृत योग असेल किंवा पौर्णिमा असेल या दिवशी तुम्हाला करता येत नाही. गुरुवारी तुम्हाला या व्रताचं म्हणजेच 11 गुरुवारचं उद्यापन करायचं असतं. उद्यापन कसं करायचं तर तुम्ही यथाशक्ती एक जोडपं घरी बोलवू शकता किंवा ब्राह्मणाला तुमच्या इच्छेनुसार दान करू शकता किंवा एक दिवस पुरेल एवढं अन्न म्हणजे शिदा दान करू शकता. अशा प्रकारे स्वामींच्या 11 गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करू शकता. आणि स्वामींच्या 11 गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करत असताना पूर्णावरणाचा naivedya बनवावा आणि एखादं जोडपं किंवा ब्राह्मणाला घरी बोलावून यथाशक्ती त्याचा मानसन्मान करावा. आणि ज्यांना महाराजांचं 11 गुरुवारचं हे व्रत सुरू करायचं आहे त्यांनी पौष महिना संपल्यानंतर महाराजांच्या 11 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करावी. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्येच जर तुम्ही या व्रताला सुरुवात केलेली असेल तर तुमचं ते व्रत जे आहे ते सुरूच ठेवायचं आहे. फक्त गुरुपुष्यामृत अमावस्या किंवा पौर्णिमा ही तिथी आली त्यावेळेसचे ते गुरुवार तुम्हाला 11 गुरुवारमध्ये पकडायचे नसतात, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचा उद्यापनाच्या दिवशीचं संपूर्ण धावपळीचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. उद्यापन, naivedya, रांगोळी, उंबरठा पूजन जेवढं शक्य होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासोबतच मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन झाल्यानंतर साहित्याचं काय करावं, उत्तरपूजा कशी करावी यावरचा डिटेल व्हिडिओ पण मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shreeswamisamarth.